खरंच तळतळाट लागला बरं मला.
हा तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आठ वाजून चाळीस मिनिटं झाली आणि आंघोळ वगैरे झाली, मस्तपैकी नाश्ता करायचा आहे. सकाळी तोंडाला नाश्ता बनवून दिला, तिला चहा बटर दिले आणि त्याच्यानंतर रात्रीची बिर्याणी दिली, तिला रात्रीची बिर्याणी पण दिली. कारण मम्मी ते तिकडे जायले ना, तुम्हाला माहितीच आहे नगरला जायले मम्मी ते. तर मग परी पण रातभर जागी होती, मी पण रातभर जागा होतो. बट विषय असा आहे की मग परीची दाढ आणि ते दुखत होतं ना, त्याच्यामुळे मग तिला म्हटलं म्हटलं मग जाऊ तिला आराम करू दे. मग मी सकाळीच उठलो, इकडलं काम होतं मित्रांनो, ते काम कंप्लीट केलं तर उठलं. मग त्याच्यानंतर तोंडाला नाश्ता वगैरे बनवून दिला आणि आता मी आवरले, पाणी आलं होतं, पाणी पण भरलं मित्रांनो. आणि आता मम्मी ते कधी येते काय माहित नाही मित्रांनो. चला आता मित्रांनो आपण नाश्ता करू. दहा दिवसानं मित्रांनो इथं झोपेले मस्त, वळ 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 चालली आहे. मी पितोय मित्रांनो चहा, मला काही टेन्शन नाही. इलाज झाली दाढीला प्रॉब्लेम येते चहा पिऊ पिऊ, कारण ती माझ्या वाट्याचा चहा पिते ना मित्रांनो. असं कोणत्या वाट्याचा मित्रांनो चहा पिऊ नाही, तळतळाट लागतो मग असं. मी म्हणलं ये चहा बनव.
खरंच तळतळाट लागला बरं मला.
हा मला तळतळाट लागला, काय बोलत मित्रांनो, पाहिलं का? मला तळतळाट लागला जसं मी कुठून आलोय दुसऱ्या जगातून.
खरंच लागलं.
बस चला मित्रांनो, ती चहा बनवून राहील तोपर्यंत त्यांना बिर्याणी वगैरे खाऊ. आणि हे बघा मित्रांनो, तुम्ही तिला नाश्त्याला दिलं होतं या बाई बिर्याणी, इथं सगळे राडा राडाचे आखा खायला नको मित्रांनो तिला. नाश्त्याला रात्रीची बिर्याणी मित्रांनो. चहा आता अजून रेडी होऊ राहिलं वाटतं. नाश्ता झालाय मस्त बघी. मग मी त्याला कॉल करून पाहावं काय ना, येते का नाही येते, काय होते नेमकं, यायला पाहिजे कारण मग मला माझे कामं बुडत यार मित्रांनो. रात्री पण माझं काम बुडलं, आज तर नाही बुडलं पाहिजे काय तर पहा ना मित्रांनो कसं लापात पाहिलं हा बाय बरं या बाय, पळालं पळालं पळालं.
नका रे, झोपू दे त्या पोराला.
हा ते नाही, ते नंतर कापू आपण, आधी याच्यातला खाऊ. या बघ याच्यात आहे ना तो खाऊ. हा ठीक आहे मित्रांनो, मी आणि तनु ना सकाळी सकाळी टरबूज खाऊ राहिले, पडले गार, पण लय बाहेर लागत आहे मस्त. इथं खाते ती टरबूज बाहेर का एवढं कापले आम्ही, एवढे तीन खापा कापले तेव्हा एवढं निघले मित्रांनो. इकडं अजून एक राहिले, त्याला लय आवडत ते खाते आहे, पण त्याला थोडं देणार आहे मी, कारण त्यांनी ना पटाई बदले आजारी बिजारी ती ते जेवतच नाही, मग भाकरच खात नाही, नुसतं टरबूज खाल्लं का त्याचं पोट भरेलच राहतं सारखं. आणि हिचं काहीतरी वेगळं चालू राहते मित्रांनो. काय म्हणते तू,
रात्री पोरं सांभाळायला कशा चिडचिड करीत तुम्ही? मी तर किती दिवस झाले आता, दीड महिना झालाय ना, मी तर एकटी सांभाळायची तेव्हा.
काय चर्चा केली मी?
मग रडू दे म्हणते त्याला रडू दे.
अरे बाळा तुला माहिती का कॉम्प्रोमाइज करावं लागतं या बाय. असं असं करायचं का तू दोन तास जाग, मी दोन तास झोपती, असं तू दोन तास झोप मी दोन तास जागते, असं करावं लागते. आहे मग काम असंच करतोय.
मग केलं असतं ना आपण राहते असं एक दिवसासाठी काय चालले तुम्ही उद्या कामाला?
मग केलं नाही तसं. अरे पण मला काम राहते नाही राहते का? तो तोंडाने सांग बरं,
राहते ना, पण मला
तो तो खऱ्या तोंडाने सांग, सांग सांग बरं.
राहते, पण मग मला पण काहीतरी आराम देत जावं ना एक.
राहते म्हणजे मला किती काम राहते ते सांग.
राहते मग खाली भर बस, तुम्हालाच काम राहते, मला कुठं काम राहते? मी आपली एन्जॉय हम्म मी आपली एन्जॉय करते.
म्हणून तुम्ही म्हणता असते तुला काय मग आता बाद झाला एन्जॉय.
<laughs>
आणि माझा खरं आहे, खरं किती पटकन बोलती बरं तू. हा लावी ती वेळ बरं का, पण बोलती खरं खरं
एन्जॉय चालू आहे मग आता.
एन्जॉय करते मित्रांनो ती, फुल एन्जॉय चालू आहे तिचा.
खरं सांगा, मी सांगितलं तुमच्याबद्दल तुम्हाला काम राहते, ठीक आहे, तुम्ही माझ्याबद्दल सांगा बरं.
हम्म काय
मला ऐकायचे तुमच्या. आता मी कसं सांगितलं तुम्हाला काम राहते, खरंच काम राहते.
हा तू तो तोंडाने सांगितलं त्याच्यामुळे मी काय सांगणार आता.
तुम्ही माझ्याबद्दल सांगा ना,
मग तो तो तोंडाने सांगितलं तेच मला सांगायचं होतं.
नीट सांगा तुमच्या तोंडाने.
मग आता कमी का कोण तोंडाने सांगत नाही, मग कसं सांगत तू सांगत मला तेच सांगायचं ना, फुल एन्जॉय. मी तर मी डायरेक्ट असं म्हणणार अनलिमिटेड एन्जॉय चालू आहे. हा हिचा अनलिमिटेड एन्जॉय चालू आहे की नाही मम्मीचा? मग काय लेकरांना सुद्धा माहिती. मम्मी ते पण आले मित्रांनो नगरवरून.
मग आता आले.
कोण आलं तुला येते? कसे झाले तुम्ही आता?
हे बघा ना मित्रांनो, हे असं कोणी झोपत आहे का? या झोपण्याचं नाव काय? या इथं आम्ही झोपले, इथं तनू झोपली, इथं खाली इथं दादू झोपेले, वहिनी ते पण नगरवरून आले. बाहेरच्या बाजू मामा झोपेले आणि वहिनी तनूच्या खाली ती चटई टाकून झोपली आत्ता. म्हणजे तनू नाही, हा तीच झोपली, म्हणजे तनू झोका पण देता येईना अशा याच्यावर झोपली. आणि सगळे झोपले मित्रांनो, पण मी झोपेल नाही, कारण मला आता दादूचं मेकअप करायचं आहे, काम आवरायचं, कपडे धुवायचे, सकाळचे कपडे मी तसेच ठेवले कारण लय ऊन झालं होतं, निम्मे धुतले निम्मे तसे ठेवले. कपडे धुवायचे, भांडे घासायचे, झाडू मारायचा आणि या घराला पोछा मारायचा आहे. याच्यात तनुनी मागचीच प्राईस सांडवले, सगळ्या मुंग्या मुंग्या करून ठेवले, त्याच्यामुळे मी काय आता झोपणार नाही. रात्रीसारखं आता काय आपल्याला आभी सोबत नाही, रात्री आभी सोबत होती त्याच्यामुळे मला लई मदत झाली जागृतीला, नाही तर मला एकटीला जागावं लागत याला सांभाळायला. रात्री आभी होती, मी मस्त झोपले, माझी लई मस्त झोप झाली, म्हणून मला आता झोप नसली तरी काय नाही. आणि आज काय नाही ते रात्री आज आम <laughs>
हा खरं मला फार फार नको नको झालं ना.
तुम्हाला सवय जागृतीची, तशी बी ती तिकडे जागृतच करीत आहे ना, मग घरी गेले आणि काय म्हणजे जसे मी काम तुम्ही कामावचे असं समजत.
हा सवय. पाचशे रुपये नाही ना पण पाचशे कुठे गेले?
उद्या पाचशे रुपये नाही ना, पण आता हे पाचशेपेक्षा किती किंमत आहे त्यांच्या लेकराची. मित्रांनो मला साकूरला जायचे, साकूरला जाण्याचं कारण काय माहिती का, माझी दाढ दुखती त्याच्यामुळं पण जायचं आहे. परत मला मी सातव्या महिन्यात जोडवे काढले ना, ते जोडवे घालायचे पायात, कानात घालायचे, कसं असं विचित्र दिसत आणि त्याच्यामुळे बांगड्या भरायच्या आहे. जायचं मला पण कोणी नेणार नाही, अशीच झोपती पण नेणार नाही. मामाला डोकं लावावं लागेल, मामा नेती. बघू उद्या परवा दोन दिवसात मी जाईन, दाखवीन तुम्हाला गेलो नक्की. छोटं बाळ आहे ना माझा दादू, तुम्ही अशा काय पण सांगते, तो दीडच महिन्याचा आहे पण तरी आपण बोललो का तो फुकारी देते, तो बोललो का आपण हो करतो, हं हं ऐकलं त्याच्याकडे बघून बोललं का मग लयच करतो हं.
मित्रांनो, तुम्ही बघितला असेल व्हिडिओ, मला काही आधी बोलायला भेटलं नाही कारण मामा होते, मामा ते पण मी नाही बोलत, बरोबर नाही वाटत ते, मला नाही वाटत, पण मी बोलल्यानंतर. आणि ते गेले. माझ्या सासूबाईचं दात तुम्ही बघितलं का व्हिडिओ, असं एवढा हलतोय, जाम हलत होते, मला दाखवत होते असं पूर्ण वरती जातोय, थोडासा जीव राहिला त्याला. पण म्हणलं डॉक्टर डॉक्टरच्या हाताने काढलेलं वेगळं, आपण काढलेलं वेगळं नाही का. मी त्याच्यामुळे ते गेले, आता दात काढून येते. ते डेंजर झालं तो दात असं वर येत होता, मला ते बघूनच कसं, कारण मी रात्रीपासून माझी दात धडक ठणकत येते, मी रात्रभर झोपेल नाही तर तेवढ्या दिवसापासून त्रास सहन करते. त्यांना कसं होतं असं पूर्ण असं दात वर जात होतं, असं डेंजर खाली येत होता. म्हणलं जा डॉक्टरकडे, डॉक्टर आता देतीन दात काढून देतील, नाही तर काहीतरी देतीन औषध त्याच्यावर नाही का. मी येतीन आता ते साकूरला गेले. तर चला मी दादूला एकट्यालाच टाकले, त्यांना आलते बाहेर सांगायला डेटॉलचे बॉ बॉटल वगैरे सगळं आणा, डेटॉल नाही आणलं त्यांनी बाजारामध्ये. आमच्या गोडपरीची झोप झाली आता, आता तिला जेवण वगैरे देते, बघू तिला जेवायचं आहे का नाही. तिला तिनं टरबूज खाऊन झोपली, अर्ध्या तासात लगेच उठली, एवढं गरम होते तरी फॅन चालू आहे सारखा चोवीस तास रात्रंदिवस फॅन चालू आहे. हा बाबू, झोप नाही झाली ना तुझी? चला तर मित्रांनो, सगळं कामावरून झालं, धुणं भांडे सगळं झालं, घर पण आवरलं, झाडून बिडून काढलं, पोछा काय मारला नाही कारण टाइमच नाही राहिला. आता सुकलं नाही कारण तनू ये जा करीत ती पडन, त्याच्यामुळे मी करीत संध्याकाळचं नाही करीत, दुपारच्या वेळेस ती झोप होती ना मग मी पोछा करीते. आज काय अभि घरी थांबणार नाही, त्यांना लवकर जावं लागेल आठ वाजता, त्याच्यामुळे आता स्वयंपाकाची तयारी करते पटकन. मित्रांनो, माझं डोकं कसं चोपडं चोपडं दिसत असेल ना, कारण मी ना तेल लावले जास्त आणि मग बांधले केस, कारण मला लय डोकं दुखत होतं म्हणून, दाढीमुळे लय डोकं दुखत होतं, म्हणलं तेल लावलं ना असं शांत डोकं होईल.
I I I I I I सहा छत्तीस झाले आणि आज परी नाही ना मन मोकळ्यापणाने मित्रांनो ब्लॉग शूट केलाय. बघ किती केलाय काय माहिती, बट मला लय केलेलं वाटू राहिलंय. बघू एडिटिंगच्या वेळेस कळणार आहे मित्रांनो काय काय नाही. आणि आज आपल्याला कामाला जायचं आहे, बट आधी ना त्या ज्यांच्याकडे जातोय का आपण त्यांना फोन करू, कारखान्यात फोन करू नेमकं काय आहे काय नाही. कारण मित्रांनो काय माहिती का पेमेंटच नाही होऊ राहिलं यार, आमचं सगळं प्रॉब्लेमच झाला आहे यार. त्यांना फोन करून बघतो मित्रांनो काय होते काय नाही, नाही का. आणि मग जर काम जर असलं तर मग पप्पां ते पण आलेले आहे आता, त्याच्यामुळे मग पप्पां ते बरोबर इकडलं काम हँडल करते. आज काय जेवण आहे काय नाही, मला तर आज पुन्हा चिकन खाऊशी वाटलं यार. मला काय झालं का मित्रांनो काही कळतच नाही, म्हणून चिकन वगैरे खाऊशी वाटत आहे. तिथे तमल्या चालले माझ्या खालून घुसते आणि परत निघून निघाते आणि परत इकून घुसते आणि इकून निघाते आहे का. आणि दादूच आपला मित्रांनो इथं झोपला आहे. मी ना मित्रांनो आज जास्त काही ब्लॉग शूट केला नाही कारण मी झोपलो होतो यार मित्रांनो. रात्री ना पूर्ण रातभर जाग होतो डायरेक्ट, पहिली दाढ दुखत होती त्याच्यामुळे ती झोपली होती, मग मी जागा होतो, त्याच्यामुळे मी मागाशी झोपलो होतो. आता जरा बरं वाटत आहे, तरी पण माझं डोकं असं जळजळ वाटू राहिले. पप्पा म्हणते यार मित्रांनो मी आज जातो कामाला, आज तू हँडल कर. तर अवघड आहे यार मित्रांनो, पप्पा ते गायला जाते कारण कामाला, मी गेलो म्हणजे मग टेन्शन नाही राहत कसं पण नाही का. बघू काय होते काय नाही. मग मी चाललो स्वयंपाक आतमध्ये मित्रांनो, काही भाजी काय नाही विचारू तरी. वातावरण पहा मित्रांनो बाहेरचं कसं झाले, अंधार अंधार पडत चालला. आता काय बनवणार आहे बहिणी?
काकडी उकडे.
मित्रांनो, ही पाहिली का? हिनं काय खाल्लंय माहिती का? हिनं पीठ खाल्लंय मित्रांनो. ही पीठ खाती. काय करावं? ही भाकर नाही खात, पीठ खाती. काय बा हा तर अरे काय वागत तू? काय कळत तुला? अरे काय लाज ती. हा झालं रेडी? रेडी झाले मित्रांनो जेवण. काय याच्यात? बोंबीलची भाजी मित्रांनो, इकडे भाजी भाकर होऊ राहिली. चला मित्रांनो, जेवण वगैरे झाले मस्त पैकी. तर याच्यानंतर ना मित्रांनो मला कामाला जायचं. तर आज आपलं ब्लॉग इथे सेंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तोपर्यंत बाय. आणि हे बघा मित्रांनो, बाय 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 बाय.
दादा.
हाती बाय कर ना. अरे बाय कर.